नमस्कार मंडळी, आज तारीख आहे अकरा बारा दोन हजार पंचवीस. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर टाइमपास न करता बघूया चला आजचा मका बाजार भाव. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील.
चाळीस सतरा एकावन्न, सतरा बावन्न, सतरा एकसष्ट, सतरा पंच्याहत्तर, सतरा ऐंशी, एक दोन एक्क्याऐंशी, सतरा ऐंशी पंच्याऐंशी, सतरा शहाऐंशी नव्वद, सतरा एक्क्याण्णव, अठराशे रुपये. एक दोन अठराशे एक दोन अठरा तीन चार अठरा पाच अठरा अठरा बारा एक दोन अठरा चार अठरा पंधरा एक दोन अठरा सोळा अठरा सतरा अठरा अठरा वीस अठरा एकवीस एक दोन अठरा बावीस अठरा तेवीस अठरा चोवीस पच्चीस पंचवीस अठरा चोवीस अठरा तीस अठरा एकतीस अठरा बत्तीस अठरा तेहतीस अठरा चौतीस अठरा पस्तीस एक दोन अठरा अठरा सदतीस अठरा चाळीस डबल चाळीस अठरा किती अठरा एकेचाळीस अठरा बेचाळीस अठरा त्रेचाळीस अठरा चौवेचाळीस अठरा पंचेचाळीस एक सेहेचाळीस अठरा पन्नास एक दोन अठराशे एकावन्न एक दोन अठरा एकावन्न तीन अठरा एकावन्न पाचशे सतरा पन्नास साठ रुपये सतरा सत्तर रुपये एक दोन सतरा ऐंशी एक्क्याऐंशी सतरा पंच्याऐंशी सतरा शहाऐंशी नव्वद सतरा एक्क्याण्णव अठराशे एक दोन अठराशे एक रुपया अठरा दोन अठरा तीन अठरा चार अठरा पाच अठरा सहा अठरा सात अठरा दहा एक दोन अठरा दहा रुपये उच्च अठरा
ये संकेत पंचेचाळीस पन्नास सतरा
सतराशे दहा रुपये सतरा पंधरा अठरा पन्नास रुपये सतरा एकावन्न बावन्न छप्पन साठ सत्तर सत्तर पंच्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी सतरा नव्वद एक्क्याण्णव सतरा पंच्याण्णव
अकरा बारा पंधरा एकावन्न त्रेपन्न छप्पन सत्तावन्न
चाळीस एक
शहाण्णव अठराशे रुपये अठरा एक रुपया अठरा दोन अठरा तीन एक दोन अठरा तीन रुपये पत्ते अठरा तीन सतराशे पन्नास रुपये सतरा एकावन्न एक सतरा सतरा साठ रुपये एक दोन सतरा पासष्ट सतरा सहासष्ट सत्तर एकाहत्तर सतरा पंच्याहत्तर सतरा शहात्तर ऐंशी हा सतरा ऐंशी सतरा एक्क्याऐंशी सतरा पंच्याऐंशी सतरा शहाऐंशी सतरा नव्वद एक दोन सतरा एक्क्याण्णव एक दोन सतरा एक्क्याण्णव रुपये तीन एक सतरा एक्क्याण्णव मी चौदाशे पन्नास पंधराशे पंधराशे पन्नास पंधरा एक्क्याण्णव का पंधरा एक्क्याण्णव
तीन एक्क्याण्णव
हा.
डबल डबल सोळा अकरा, सोळा अकरा, सोळा पंधरा, सोळा पंचवीस, सव्वीस, तीस, सोळा एकतीस, पन्नास, सोळा एकावन्न, सोळा बावन्न, सोळा त्रेपन्न, साठ रुपये, सोळा एकसष्ट, सोळा पंच्याहत्तर, सोळा शहात्तर, सोळा ऐंशी, एक्क्याऐंशी, सोळा ब्याऐंशी, सोळा त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, सोळा शहाऐंशी, नव्वद, सोळा एक्क्याण्णव, पंच्याण्णव, सोळा शहाण्णव, सोळा सत्त्याण्णव, हा सोळा सत्त्याण्णव तीन सरले मी सोळाशे सोळा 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 पन्नास, सतराशे अकरा, सतरा वीस, एकवीस, वीस, सतरा तीस, एकतीस, एक सतराशे एकतीस, बत्तीस, सतरा तेहतीस, एक सतराशे तेहतीस, तिकडे चौतीस, सतरा पस्तीस, छत्तीस, सदतीस, सतरा अडतीस, चाळीस, सतरा एक्केचाळीस, एक दोन एक्केचाळीस रुपये तीन गुरु.
सोळाशे सोळा
काय भाव गेली माका?
सतराशे एक.
सतराशे एकसष्ट. कुठले तुम्ही?
राजा.
राजापूर. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून काय लगेच काढून.
दहा एक दिवस. बियाणं कुठलं होतं?
आराम.
आठ घंटा सातशे एक्केचाळीस. काय भाव गेला आता माका?
अठराशे किती हो? सव्वीस. अठराशे सव्वीस.
अठरा सव्वीस. कुठले तुम्ही? कुठले?
धुळगाव.
गुळगाव. किती दिवस झाले माका काढून?
कालच काढले.
काल काढले आधार. बियाणं कुठलं होतं?
देणार हा सातशे अठ्ठावन्न.
आठ घंटा सातशे एका. काय काय भाव गेली माका?
एकोणसाठ.
अठराशे एकोणसाठ. कुठले तुम्ही?
दामोडा.
दामोडा. किती दिवस झाले माका काढून?
तीन दिवस.
तीन दिवस. बियाणं कुठलं होतं?
ॲडव्हान्स सातशे अठ्ठावन्न.
आडवंटा सातशे एक्कावन्न. काका काय भाव गेली माका?
गेले सतराशे त्र्याऐंशी.
सतराशे त्र्याऐंशी. कुठले तुम्ही? कोटंगाव. किती दिवस झाले माका काढून?
काल काढून आज आणले.
काल काढले आज आणले. बियाणं कुठलं होतं? शिफ्टी एकशे अठरा. परवडली का माका? परवडली माका?
एक चाळीस रुपये झाले.
चाळीस. का काय भाव गेली माका?
मका गेली सतराशे ऐंशी.
सतराशे ऐंशी. कुठले तुम्ही?
अडगाव चोथवा.
आडगाव चौथवा. बियाणं कुठलं होतं?
फायनल.
काही नाही. किती दिवस झाले माका काढून?
असं काढली.
काल काढल्या.
वाळेल जास्त आहे ना, आधी वावरात जास्त वाळेल.
गेला ना माका? हा सतराशे एकतीस. कुठले तुम्ही? कुठले?
सांगा.
कोटगाव. किती दिवस झाले माका काढून? काल काढले आज आणले. बियाणं कुठलं होतं? बियाणं बियाणं कुठलं होतं? आडवंटा सातशे एक्कावन्न. हो गेले काका माका?
सतराशे.
सतराशे रुपये. कुठले तुम्ही?
तुम्ही आडगाव.
आडगाव. किती दिवस झाले माका काढून?
कडून तीन दिवस.
तीन दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणे ॲडव्हान्स सातशे अकरा.
आडवंटा सातशे एक्कावन्न. परवडली का माका?
करावं.
अरे काका, काय भाव गेली माका?
सतरा छत्तीस.
सतराशे तीस. कुठले तुम्ही?
छत्तीस.
चिचोंडी. बियाणं कुठलं होतं? चांगलं. किती दिवस झाले माका काढून? काल काढले, आज आणले. परवडली का मला? बरं झालं. काय भाव गेली काका माका? सतराशे रुपये. कुठले तुम्ही? भाडगाव. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून पाच पाच सहा
पाच सहा दिवस. डागले बाबा.
दाडली म्हणजे ते पार पाण्यातून काढली दूर जाईल. बावीसशे चोवीसशे भाव होता, आता कुठं पंधराशे चौदाशे घेऊन.
काय भाव गेला दादा माका? सतराशे. कुठले तुम्ही? भाडगाव. किती दिवस झाले माका काढून? बियाणं कुठलं होतं? बियाणं?
हे सातशे एक्केचाळीस. सातशे एक्केचाळीस.
मग का बरं रोज दिसत ना?
दोन एक दोन सतरा तीन सतरा चार सतरा पाच सॉरी अठरा पाच अठरा दहा सोमा अठरा बारा तेरा अठरा पंधरा अठरा पंधरा सोळा अठरा सोळा सतरा अठरा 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 वीस एक दोन अठराशे वीस एकवीस एक दोन एकवीस किती
अं, दादा काय भाव गेले माका? अठराशे एकवीस. कुठले तुम्ही? रेंडाळा. किती दिवस झाले माका काढून? आठ दिवस. बियाणं कुठलं होतं? अडवंटा सातशे एकावन्न. परवडले का माका यांना?
काय परवडले नाही.
नाही परवडले. का आवरेज दिले इकडे?
एकरी काय तीस क्विंटल.
वीस क्विंटल. ते माका सोळाशे एकसष्ट. कुठले तुम्ही? देवरगाव. किती दिवस झाले माका काढून? आठ दिवस. बियाणं कुठलं होतं? बियाणं सत्त्याण्णव ब्याण्णव.
सतराशे सतरा एक सतरा दोन तीन सतरा चार सतरा पाच दहा एक दोन सतरा दहा अकरा अकरा सतरा पंधरा सोळा सतरा सोळा सतरा वीस एकवीस सतरा पंचवीस सव्वीस एक दोन सतरा सव्वीस रुपये तीस सतरा सव्वीस.